नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी एक पाऊच दाखवणार आहे. मिनी पाऊच म्हणू शकता तुम्ही, mekup pouch किंवा मिनी पाऊच. त्यासाठी इथं मी हा असा कपडा घेतलेला आहे आणि झीप घेतली आहे. आता ही झीप थोडी कमी आहे, बघू शकता तुम्ही त्या कपड्याच्यापेक्षा. ती झीपला आपण एक्स्ट्रा कपडा कसा जोडून घ्यायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण आपल्याकडे झीप थोडी कमी असली किंवा जास्त असली तर कट करायला येते, पण कमी असल्यावरती कसं जोडायची ती झीप ते बघूया. आता बघा, इथं मी अस्तर घेतला आहे. इथं मी फोम किंवा कॅनव्हाचा वापर केलेला नाही, एक जुना ड्रेसचा मी कपड्याचा वापर केलेला आहे. इथं हा पण एक ऑप्शनल आहे बघा, तुम्हाला फोम किंवा कॅनव्हास जर मैत्रिणीच्याकडे कुणाकडे नाही तर तुम्ही हा असा जुना ड्रेसचा कपडा वापरू शकता. आणि सिलाई मारून घ्यायचं चारी बाजूनं. आता याचं मी मेजरमेंट सांगते बघा, मी किती घेतलं आहे ते. हे असं उंचीला 9.5 इंच आहे, म्हणजे ऑलरेडी मी कट करून घेतला आहे, फक्त मेजरमेंट सांगत आहे तुम्हाला. आणि हे असं 13 इंच आहे. आपली झीप आहे ही कमी आहे, त्यामुळे झीपला एक्स्ट्रा कपडा कसा जोडायचा ते दाखवते बघा. 13 बाय 9.5 इंचचा असा एक कपडा घेतला आहे, बघू शकता तुम्ही. दोन्ही साईडला सुद्धा एक एक इंच फरक येत आहे. हा असा कपडा घेतला आहे बघा मी लहान, आणि त्याला असे जोडायचे. आता नंतर मी शिलाई मशीनवर कसे जोडायचे ते दाखवते. आता इथं मी आपण जुना कपडा ड्रेसचा कपडा घेतलेला आहे तो अगोदर ठेवला, त्याच्यावरती अस्तर आणि त्याच्यावरती मेन फॅब्रिक हे असं ठेवून चारी बाजूनं सिलाई मारून घ्यायची. एक थोडासा अंतर ठेवायचा, कारण तो मी कपडा परतून घेणार आहे. तुम्ही न परतून तसा असं शिवून घेतला तरी चालेल. हे असं पूर्ण शिवून घेतलं आणि थोडासा जागा सोडला बघा, म्हणजे त्याच्यामधून आपण परतून घेणार आहे. आणि एक्स्ट्रा आपण मी साईडला भाग दिसत आहे तो कत्रीनं पूर्ण कट करून सुद्धा घेतला. आता इथं स्केल घेतली आहे बघा, आणि स्केलच्या सहाय्यानं हे असं परतून घेतलं आणि तो भाग पण शिवून घेतला जो आपण परतून घेतला होता तो. आता याच्यावरती झीप जोडायची. झीप जोडण्यासाठी बघू शकता तुम्ही, झीप दोन्ही साईडला कमी आहे त्यासाठी इथं टिप्स बघा. कारण बऱ्याच वेळी झीप कमी आहे म्हणून आपण शिवायचं ठेवतो, नाही झीप थोडीशीच आहे म्हणून ते तुम्ही कसं जोडू शकता बघा. मी इथं अस्तरचा सुद्धा वापर केलेला आहे. हा असा फोल्ड करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. झीपच्या वरती ठेवून घ्यायचं आणि एक शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मग परतून त्याच्यावरती अजून एक टॉप शिलाई मारून घ्यायची. कारण तुम्ही काय कधी शिवत असताना झीप कमी आहे म्हणून सोडून देता शिवायचं, त्यामुळे हे आप असं करू शकता बघा तुम्ही आयडिया. एक शिलाई मारून घ्यायचं, दोन्ही साईडला तुमचा कपडा किती मापाचा आहे त्या मापाने अशी शिवून घेऊ शकता. मी दोन्ही साईडला असं शिवून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि दोन्ही बाजूला एक एक इंच झीपसुद्धा वाढली आहे. आता या कपड्याला बरोबर मेजरमेंट होत आहे बघा. कपड्यावरती अशी झीप ठेवून घ्यायची, शिलाई मारून घ्यायचं आणि त्यावरती टॉप शिलाई एकदा मारून घ्यायची. याच प्रकारे दुसऱ्या साईडला सुद्धा ती झीप जोडून घ्यायची बघा. एक शिलाई मारून घेऊन नंतर टॉप शिलाई मारायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता या प्रकारे मी झीप जोडून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. दोन्ही साईडला एक एक इंचचा एक्स्ट्रा भाग झाला आहे. त्यानंतर असं परतून घ्यायचं बघा. एकदम सोपी आहे, फक्त अस्तर जोडून घ्यायचं अगोदर आणि झीप जोडून घेतली आहे आपण. आता दोन्ही बाजूला सेम भाग आले पाहिजे आणि झीप ही सेंटरला आली पाहिजे. हे असं सेंटर झाल्यानंतर बघा चारी बाजूला एक एक इंच मार्क करून कट करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. मी इथं चारी बाजूला चॉकनं ड्रॉ करून घेतले आणि नंतर त्यानंतर कट करून घेतले बघा. सेम असा पाऊच तुम्ही पेन्सिल पेनसाठी सुद्धा बनवू शकता. आता हे भाग मी कट करून घेतले, बघू शकता तुम्ही. यानंतर बघा दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायच्या, इकडून बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. एकदम सिंपल पाऊच बॅग म्हणू शकता तुम्ही, दाखवत आहे मी. दोन्ही साईडला मी शिलाई मारून घेतल्या बघा. आणि मी इथं कॅनव्हासचा वापर केला नाही, जुन्या ड्रेसच्या कपड्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे एकदम सॉफ्ट असे बॅग बनते बघा, म्हणजे पाऊच. इथं मी दोन्ही साईडला शिलाई मारून घेतल्या आहेत.
इकडं पण इकडं. आणि इथं हे असे शिवून घ्यायचं बघा, चारही बाजूला पण शिवून घ्यायचं. आपण एक एक इंचचा कट करून घेतलं होतं ते तसं क्रॉसमध्ये शिवून घ्यायचं. आणि मी हँडलसाठी सुद्धा एक थोडंसं शिवून घेतलं होतं त्याच कपड्याचा, तिथं मी लावलं आहे. हे अशा प्रकारे चारही बाजूला सुद्धा मी शिवून घेतलं, बघू शकता इथं. आता ते परतून घेऊया. या प्रकारे पाऊच तयार आहे बघा. मी त्याच कपड्याचं हँडलचं सुद्धा एका बाजूला जोडून घेतलं आहे. मिनी पाऊच म्हणू शकतात तुम्ही किंवा mekup pouch सुद्धा म्हणून याचा वापर करू शकता. बघू शकता मी एकदम छोटंसं असं तुम्ही बाहेर जाताना ट्रॅव्हल्स वगैरे हे असं तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता बघा, छोटंसं. आणि मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ही mini purse किंवा पाऊच म्हणू शकता तुम्ही, कसं वाटलं नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन जाते. बघू शकता छान असं मिनी पाऊच तयार आहे. तुम्ही बाहेर जाताना प्रवासाला म्हणजे आपल्याला लागलेल्या वस्तू अशा त्यामध्ये ठेवून घेऊन जाऊ शकता बघा. आणि मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.